मानवी अस्तित्वाच्या प्रत्येक स्तरावर समाजातून अज्ञान नष्ट करण्याच्या कार्यात डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांनी स्वतःला वाहून घेतलं. श्री बैठकीचं आयोजन करून संत साहित्याची अमरमूल्य यशस्वीपणे प्रसारित केली आणि विविध ठिकाणी पुरुष, स्त्रिया आणि लहान मुलांना निरूपणातनं ती शिकवली. मी माझ्या देशासाठी काय केलं ते विचारा, देशाने माझ्यासाठी काय केलं ते विचारू नका, असं म्हणत नानासाहेबांनी तरुणांना ज्वलंत विचारानं प्रकाश दिला. श्री बैठकीमध्ये डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांनी अनेक सामाजिक उद्दिष्टे साध्य केली. अंधश्रद्धा निर्मूलन, समाजातील व्यसनमुक्ती, हुंडा प्रथा दूर करणं, महिलांचं सक्षमीकरण, प्रौढ साक्षरता केंद्र, मुलांसाठी प्रशिक्षण केंद्र, वृक्षारोपण आणि वृक्षांचं संरक्षण असे अनेक प्रकल्प यशस्वीपणे राबवले. या प्रकल्पांमुळे समाजातील सर्वांनाच त्याचा मोठा फायदा झाला. संपूर्ण तालुक्यात मोठा जनसमुदाय हा नानासाहेब धर्माधिकारी यांच्या प्रेरणेनं श्री बैठकीतून आयुष्याचं अमृत घेत असतो. नानासाहेबांनी समाजासाठी केलेला अट्टहास आणि समाज प्रबोधनातून बनवलेलं श्री सदस्यांचं कुटुंब यांना प्रेरणा देत आमदार महेंद्र थोरवे यांनी कर्जतच्या प्रवेशद्वाराला maharahshtra भूषण तीर्थरूप डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांचं नाव दिलेलं आहे. शहरात प्रवेश करताना ह्या भव्य प्रवेशद्वारानं आणि नानासाहेब धर्माधिकारी यांच्या अजरामर विचारांनी प्रत्येक जण प्रेरणा घेईल ह्यात शंका नाही. आमदार महेंद्र थोरवे यांनी सचिनदादा धर्माधिकारी यांची भेट घेऊन उद्घाटनाच्या भव्य सोहळ्याला उपस्थित राहण्याचं प्रेमपूर्वक निमंत्रण समस्त मतदारसंघातील जनतेतर्फे दिलेलं आहे. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांच्या नावानं उभारलेल्या भव्य प्रवेशद्वाराच्या उद्घाटनाला ऐतिहासिक महत्त्व प्राप्त होणार आहे. दरम्यान सात जानेवारीला श्री सदस्यांचा प्रचंड जल्लोष आणि आनंद अश्रू पाहायला मिळणार आहेत.